नमस्कार. तर आज सकाळी कामं करत असताना चला म्हटलं शूट करू आणि थोडंसं बोलू देखील. तर बाईचं आयुष्य कसं असतं ना, जेव्हा ती स्वतःच्या मनाप्रमाणे जगायला लागते किंवा स्वतःच्या इच्छा पूर्ण करायला लागते, तेव्हा आजूबाजूची लोकं किंवा आपले जे नातेवाईक असतात ते तिच्या कॅरेक्टरवर प्रश्नचिन्ह उभं करतात. आणि जोपर्यंत ती तिच्या इच्छा मारते किंवा स्वतःच्या मनाप्रमाणे जगत नाही किंवा दुसऱ्यांसाठी सतत अवेलेबल असणं, घरच्यांचं सगळं करणं, तेव्हा ती चांगली स्त्री मानली जाते. घरात देखील सासू असो, सासरे असो, नणंद, त्यांना देखील ती जोपर्यंत उलट उत्तर देत नाही तोपर्यंत ती खूप एक घरातली चांगली गृहिणी म्हटली जाते. आणि ज्या दिवशी तिच्या डोक्यावरून पाणी जातं, मग ती तोंड उघडते, तेव्हा सगळ्यात वाईट स्त्री ही तीच असते. या सगळ्या अडचणींमुळे बऱ्याच स्त्रिया आपलं आयुष्य आपल्या मनाप्रमाणे जगत नाही. माझं एकच म्हणणं आहे, स्त्री असो की पुरुष, प्रत्येक क्षण हा आनंदात घालवा. कारण सध्या आजकाल असं झालं आहे, कधी काय होईल हे काहीच सांगू शकत नाही. आणि 2025 हे वर्ष खूप म्हणजे खूपच वाईट गेलेलं आहे. म्हणून आनंदी राहा, स्वतःच्या इच्छा पूर्ण करा. लोकांचं काय, ते एक दिवस बोलतील, दोन दिवस बोलतील, तिसऱ्या दिवशी ते आपोआप गप्प बसतील. म्हणून आपल्याला जे वाटतं ना ते एकदम मनसोक्त करा, कोणाचाही विचार न करता. आयुष्य हे क्षणभंगूर आहे, आनंदाने जगा. आणि प्रत्येकाला प्रत्येकाचं स्वातंत्र्य हे मिळालंच पाहिजे, मग ते स्त्री असो की पुरुष. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा.